नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. सासपडे हादरले, 13 वर्षाच्या आर्याचा निर्घृण खून, राक्षसी कृत्याने मानवतेला तडा. सातारा. सातारा जिल्ह्यातील सासपडे गावात घडलेली घटना ही केवळ एका मुलीची हत्या नाही, ती मानवतेची हत्या आहे. 13 वर्षाची निरागस, निष्पाप शाळकरी मुलगी आर्या सागर चव्हाण, जिच्या हातात अजून पेन्सिल होती, पुस्तक होतं, स्वप्न होती, तिचं आयुष्य एका राक्षसाने निर्दयीपणे संपवले. घटनेचा थरकाप उडणारा तपशील. मिळालेल्या माहितीनुसार आर्या सागर चव्हाण ही इयत्ता सातवीत शिकणारी हुशार व अभ्यासू विद्यार्थिनी होती. ती शाळेतून घरी परतताना कपडे बदलत असताना राहुल बबन यादव, वय 35-37, हा नराधम तिच्या घरात घुसला. त्याने मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न केला. आर्याने धाडसाने प्रतिकार केला आणि त्या विरोधाने संतापून या राक्षसाने तिच्या डोक्यात जातं मोठी दगडाची वस्तू घालून तिची निर्घृण हत्या केली. या दृश्याची कल्पनाही अंगावर काटा आणणारी आहे. एका निष्पाप चिमुरडीचं रक्त तिच्या घरच्या ओट्यावर सांडलं आणि संपूर्ण गाव वेदनेने व संतापाने थरारलं. तातडीने कारवाई. गावकऱ्यांनी तत्काळ आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. सातारा ग्रामीण पोलिसांनी तत्परता दाखवत आरोपीला काही तासात अटक केली. 18 ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली असून तपास सुरू आहे. गावात संतापाचा स्फोट. सासपडे गावातील प्रत्येक नागरिक हा एकाच घोषणा देत आहे, फाशी हवी, फाशीशिवाय न्याय नाही. गावकऱ्यांनी तसेच सातारा सकल मराठी क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे फाशीची मागणी केलेली आहे. गावात आरोपीच्या घरावर संतप्त नागरिकांनी दगडफेक केली, तसेच पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. संपूर्ण सातारा जिल्हा या घटनेत तीव्र प्रतिक्रिया उमटल्याने दिसत आहे. आर्या गेली, पण तिचा न्यायाचा ज्वालाग्रह पेटलाय. ही घटना पुन्हा एकदा समाजाच्या अंतःकरणात खोल प्रश्न उपस्थित करते. आपल्या घरातच मुली सुरक्षित नाहीत का? आपण दररोज कुठे जात आहोत? अशा राक्षसाला जिवंत ठेवायचे का?
असं वाटतंय की त्याला कायद्यानुसार त्याला फाशी शिक्षा व्हायला लवकरात झाली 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 पाहिजे.
लवकरात लवकर झाली ही आमची आणि जशी आमच्या पोरगीचा तडफडा तसं तिचं पोरगी माझी आन आनंद पाणी पाणी काही तिनं खाल्लं नाही.
हे आमच्या डोळ्यासमोर त्याला निदर्शन
आन आनंद पाणी पाणी त्याचं झालं पाहिजे आणि त्याला लवकरात लवकर न्याय न्याय तर मिळालाच त्याला, ते गावलाच.
न्याय मिळाला पाहिजे.
पण त्याला फाशी शिक्षा लवकरात लवकर द्यायची, त्याला लय दिवस ठेवायचा नाही.
नाहीतर आमच्या समोर द्यायचा, गावाच्या पुढे त्याला आम्ही
त्यांची त्यांना होत नसलं फाशी देऊन बी उपयोग नाही, त्याला इजा करून मारलं पाहिजे. त्या पोरगीला जसं त्यानं केलंय तसं. फाशी काय त्याचा एका मिनिटात जीव जाईल, पण त्याला कुठं असं चेचला म्हणजे त्याला त्या पोरगीचं कळलं ना, आपण या एवढ्या बाहेरच्या कसं त्याला 0 मिनिटात हो त्यानं माझ्या पोरगीचा डोक्यात बाकी हातापायाला सगळे माझी पोरगी चांगली.
तिथं लावून बघा की तिथला फोटो काढून ती पण पाठवते.
शून्य मिनिटात माझ्या पोरगीला आई तरी म्हणून नसेल का, त्याचं कसं अवस्था झाली असेल त्या माझ्या बाळराजाची. त्याच्यामुळं त्याला पण ना असा टिचून टिचून मारायचा. फाशी देण्यापेक्षा त्याला उभ्या गावात चौकात भर चौकात राखेल ओतून काडी लावून त्याला धडा धडा पेटला पाहिजे.
त्यांच्या त्यांच्या नाही झालं तर गावच्या ताब्यात द्या म्हणा.
नाहीतर मला त्या पोरगीची ताकद आली आहे सगळी, मी पेटवते त्याला. माझी पोरगी जरी गेली असली तर माझ्या शरीरात त्या पोरगीचा आत्मा आहे. पोरगी शरीराने गेली असली तर मन तिचं माझ्यापाशी आहे. ते सगळं मी करते.
तुम्ही कुठं होता रानात?
मला जा म्हणले ना, टाटा केला, तिचा सगळा आत्मा माझ्यात आलाय. मला काय खाया नको, पिया नको, पण पोरगी माझी सगळी माझ्या शरीरात आहे.
अहो, तिला तरी काय वाटली असेल का व? असं तिचं शाळेतनं आलं आणि आपलं जेवाय बसलं.
काय शरीराने गेली पण सगळी हृदयानं माझ्या मनात आहे.
कसली पुरगी गोडवानी.
मी बोलती ना ती ती मी नाही बोलत, माझी पोरगी बोलती.
शासनाने या प्रकरणात त्वरित न्याय प्रक्रिया राबवून आरोपीला उदाहरण ठरेल अशी शिक्षा, फाशी द्यावी हीच जनतेची एकमुखी मागणी आहे. आर्या गेली, पण तिच्या न्यायाने पेटलेला ज्वालाग्रह आता प्रत्येक नागरिकांच्या मनात धगधगतो आहे. जोपर्यंत या राक्षसाला योग्य ती शिक्षा मिळत नाही तोपर्यंत सासपडे शांत बसणार नाही, असे ग्रामस्थांचे ठाम मत आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.